शिक्षकावर टीईटीची टांगती तलवार पाच सप्टेंबर दोन हजार पंचवीस. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन नवीन असाल चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चित नवनवीन update Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. सर्वोच्च न्यायालयाचे निर्णय जी आर परिपत्रकाचे थोडक्यात स्पष्टीकरण देणारे एकमेव चॅनल Akil Tamboli sir classes. पाहूया सविस्तर. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयामुळे शिक्षकांमध्ये संभ्रम व भीतीचे वातावरण. शासनाने भूमिका स्पष्ट करावीची मागणी. राज्यातील दोन हजार तेरा पूर्वी व दोन हजार तेरा नंतर नियुक्त कर्मचाऱ्यांमध्ये कोर्टाच्या निर्णयामुळे संभ्रम. राज्यातील जवळपास सहा लाख शिक्षकावर पुन्हा एकदा शिक्षक पात्रता परीक्षा टी ई टी बंधनकारक होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. सर्वोच्च न्यायालय शिक्षणाधिकार कायदा दोन हजार नऊनुसार शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण असणे आवश्यक असल्याचे स्पष्ट केल्याने शिक्षक व मुख्याध्यापकांमध्ये संभ्रमाचे वातावरण निर्माण झाले आहे. पुरोगामी शिक्षक संघटनेचे राज्याध्यक्ष तानाजी कांबळे यांनी याबाबत शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांना पत्र देऊन शासनाने आपली भूमिका स्पष्ट करण्याची मागणी केली आहे. दोन हजार तेरा पूर्वीचे शिक्षक सुरक्षित. शिक्षण विभागाने दोन हजार तेरा तेरा फेब्रुवारी दोन हजार तेरापासून इयत्ता पहिली ते आठवीसाठी किमान शैक्षणिक पात्रता आणि टी ई टी परीक्षा आवश्यक ठरवली होती. त्यामुळे दोन हजार तेरापूर्वी नियुक्त झालेल्या शिक्षकांना सध्या सक सक्ती नाही. मात्र सर्वोच्च न्यायालयाच्या अलीकडे कडील निर्णयानंतर ह्या शिक्षकांनाही टी ई टी द्यावी लागणार का, अशी शंका निर्माण झाली आहे. पदोन्नतीसाठी टी ई टी आवश्यक. सुप्रीम कोर्टाच्या निकालानुसार ज्या शिक्षकांची सेवा शिल्लक पाच वर्षापेक्षा कमी आहे त्यांना टी ई टीमधून सूट मिळेल, परंतु पदोन्नतीसाठी मात्र टी ई टी उत्तीर्ण करणे आवश्यक राहील, असे शिक्षक आमदार ज मो अभ्यंकर यांनी स्पष्ट केले. अभ्यंकर यांनी शासनाला पत्र देऊन शिक्षकांना दोन वर्षाची कालावधी टी ई टी उत्तीर्ण होण्यासाठी द्यावा, तयारीसाठी विशेष रजा मंजूर करावी अशी मागण्या केल्या आहेत. अपयश आल्यास शिक्षकांना डीम्ड क्वालिफाईड समजण्यात यावे, असेही त्यांनी सुचविले. शिक्षकांमध्ये संभ्रम व भीती. सुप्रीम कोर्टाच्या निर्णयानंतर शिक्षकांमध्ये भीतीचे वातावरण आहे. शासनाकडून अधिकृत आदेश येईपर्यंत कोणतीही घाईगडबड करू नये, संयम ठेवा, असे आवाहन तानाजी कांबळे यांनी शिक्षका शिक्षकांना केले आहे. त्यांनी स्पष्ट केले आहे की दोन हजार तेरानंतर नियुक्त शिक्षकांसाठीच टी ई टी बंधनकारक आहे. दोन हजार तेरापूर्वी नियुक्त शिक्षकांच्या नोकरीवर याचा परिणाम होणार नाही. आंदोलनाचा इशारा. राज्य शासनाने शिक्षक विरोधी भूमिका घेतली तर महाराष्ट्र पुरोगामी शिक्षक संघटना रस्त्यावर उतरेल. शिक्षकांच्या हक्कावर गदा आणण्याचा कोणताही प्रयत्न सहन केला जाणार नाही, असा इशारा कांबळे यांनी दिला. थोडक्यात, सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयामुळे शिक्षकांमध्ये गोंधळ. दोन हजार तेरा नंतर नियुक्त शिक्षकांना टी ई टी सक्ती. पदोन्नतीसाठी सर्व शिक्षकांना टी ई टी आवश्यक. तयारीसाठी विशेष रजा व मुदतवाढ द्यावीची मागणी. शासनाने भूमिका स्पष्ट केल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा. नवनवीन स्पष्ट आदेश अपडेटसाठी चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.